माझे मित्र Prafull Kadam सहा नोव्हेंबरला सांगोला येथे उपोषण करणार आहेत. महाराष्ट्रामध्ये अनेक उपोषणं होतात, अनेक उपोषणं आपण पाहिलेले आहेत, पण Prafull Kadam यांनी हे जे उपोषण केलं त्याचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. राजकीय नेते जे बेताल वक्तव्य करत चाललेले आहे, अश्लील भाषा राजकारणाची झालेली आहे, ती थांबली पाहिजे, ती बंद झाली पाहिजे, या मागणीसाठी Prafull Kadam उपोषण करणार आहेत. आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण पाहिलं तर आधीसुद्धा अनेक वर्ष काही लोक होते दुर्मिळपणे ते शिवगाळ शिवराळ भाषा वापरायचे, पण दोन हजार चौदा पासून महाराष्ट्राच्या राजकारणाचीच नाही तर भारतातल्या राजकारणाची भाषा शिवराळ स्वरूपाची, इतरांना तुच्छ लेखणारी भाषा वापरणारी अशी झालेली आहे. राजकारणाच्या भाषेला एक अश्लील वळण दोन हजार चौदा नंतर मिळत गेलेलं आहे आणि ते आता खूप वाढत गेलेलं आहे, एका टोकाला ते जाऊन पोहोचलेलं आहे. अनियंत्रित अतिशयोक्तीपूर्ण अशी भाषा वापरणं, शिवीगाळ इतरांना करणं, इतरांच्या आईवडिलांप्रती कोणताही आदर न ठेवणारी एक संस्कृती नवीन जी निर्माण केलेली आहे त्याच्यातून परत अशांतता निर्माण होणं आणि धर्मांधता वाढेल अशा प्रकारचे वक्तव्य करणं, या सगळ्या वक्तव्यांच्या संदर्भातलं दुःख आपण सार्वजनिकपणे व्यक्त केलं पाहिजे. यासाठी Prafull Kadam याचं उपोषण हे महत्त्वाचं आहे. मी सुद्धा सहा नोव्हेंबरला Prafull Kadam याला पाठिंबा देण्यासाठी उपोषणामध्ये सहभागी होणार आहे. राजकीय अभिव्यक्ती प्रचंड घाणेरडी झालेली आहे, अराजकतेची भाषा सगळेजण करायला लागलेले आहे आणि आमचं कोणीच काही वाकडं करू शकत नाही, पोलीस सुद्धा आमच्या सोबत आहेत. अशा पद्धतीने काही मंत्रिपदावरचे लोकसुद्धा आणि आमदार असलेले लोक अत्यंत वाईट भाषा महाराष्ट्रामध्ये बोलत आहेत. संस्कृतीहीन वागणूक रोखण्यासाठी कायदा असला पाहिजे का, हा प्रश्नसुद्धा निर्माण झालेला आहे. आर्टिकल एकोणीस दोन जे आहे भारतीय संविधानातलं, त्याच्यामध्ये मर्यादित स्वरूपात आपल्यावर अभिव्यक्तीवर नियंत्रण येऊ शकतात, पण असंवैधानिक बोलण्याचा स्वैराचार जो वाढलेला आहे तो अभिव्यक्तीचा, बोलण्याच्या स्वातंत्र्याचा गैरवापर आहे आणि सत्तेतील लोकांनी तो गैरवापर करणं अधिक जास्त दुःखद, त्रासदायक आणि असंवैधानिकतेकडे आपण जातो याचं लक्षण आहे. त्यामुळे Prafull Kadam याच्या सहा नोव्हेंबरला होणाऱ्या सांगोला येथील उपोषणामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं, त्याला पाठिंबा द्यावा अशी मी विनंती करतो.